दिनांक 10/12/2024 रोजी दुपारी 12 वाजता जळगाव जामोद कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभागृह येथे राष्ट्रीय एकता महासंघ तथा राष्ट्रीय मानव अधिकार सुरक्षा संघटना नवी दिल्लीच्या वतीने मानवाधिकार दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी महामानवांना अभिवादन करून देवेंद्र सिंग सोमवंशी यांनी अध्यक्षीय भाषणात संघटना ही शेतकरी, शेतमजूर, शोषित पीडितांसाठी शासन दरबारी न्याय देण्यासाठी लोकशाही मार्गाने काम करीत आहे व कार्यरत आहे. संघटनेला निवडणूक लढवायच्या नसून फक्त शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी संघटना कार्य करत आहे, असे बोलताना सांगितले व नवनिर्वाचित पदाधिकारी, कार्यकर्तागण यांनी सुद्धा संघटनेच्या ध्येय धोरणानुसार कार्य करावे असे आवाहन करण्यात आले. उपस्थित निर्वाचित पदाधिकारी यांचे स्वागत, सन्मान, सत्कार करण्यात आला. तसेच नवनियुक्ती करण्यात आल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष संघटनेचे राष्ट्रीय महासचिव देवेंद्र सिंग सोमवंशी हे उपस्थित होते. तर प्रमुख उपस्थिती रिटायर्ड सुभेदार गुलाब सिंग सोमवंशी, जनार्दन मोरखडे, महाराष्ट्र प्रदेश महासचिव विकास सिंग जाधव सर, ॲडव्होकेट स्वप्नील राजपूत, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विधी सेल गणेश सिंग परिहर, सौसरला राजेंद्र ससाणे, विभागीय अध्यक्ष महिला मोर्चा दुर्गा सिंग सोळंके, सुनील गावंडे, श्यामराव मुळे, संतोष तिरेराव, सहदेव ढोकणे, सौ तुळसाबाई देवकर, संगीता बारेला, स्वातीताई घुले, संगीता कोंडे, पुष्पा धोटे. कार्यक्रमात प्रदेश पदाधिकारी यांच्यासह विभागीय, जिल्हा व तालुका स्तरावरील बरेच संघटनेचे पदाधिकारी तथा कार्यकर्ता यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
विश्व मानवाधिकार दिवस है। हमारे ह्यूमन राइट की संपूर्ण टीम व किसान एकता महासंघ की टीम विश्व मानवाधिकार दिवस को महात्मा गांधी फूले यार्ड में मनाया और राष्ट्रीय अध्यक्ष रामजी शर्मा के द्वारा हमने यह प्रोग्राम यहाँ पर लिया और हम शोषित, पीड़ित, दलित इस क्षेत्र के लिए काम करते हैं। जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान।
गाव माझा न्यूज करिता राजेंद्र ससाणे, बुलढाणा.